जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक-श्री.ल.ग.मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 218. नमस्कार कुठेही केला तरी तो मला पोचतो. परगावाहून आलेला एक मुलगा श्री महाराजांना भेटला. त्यांना जे सांगायचं होतं ते त्यानं सांगितलं, प्रसाद घेतला आणि तो परत गेला. नंतर त्याच्या ध्यानात आलं की वडिलांनी श्री महाराजांना नमस्कार सांगितला होता आणि ते सांगायचे तो विसरला. पुढच्या खेपेस तो श्री महाराजांना भेटला तेव्हा म्हणाला, महाराज क्षमा करा, मागल्या खेपेला वडिलांचा नमस्कार सांगायचा मी विसरलो. त्यावर श्री महाराज चटकन बोलले, त्यांना माझा आशीर्वाद सांगावा. आणि हलक्या आवाजात म्हणाले, ज्याला सांगता क्षणीच नमस्कार पोहोचत नाही त्याला सांगण्यात तरी स्वारस्य काय? ही होती आठवण क्रमांक 218. आता ऐकूया आठवण क्रमांक 219. माझे होऊन रहावे म्हणजे काय? माझे होऊन रहावे असं श्री महाराज आपल्या माणसांना सांगत. त्यांच्या निकट बरीच वर्ष निष्ठेनं राहणाऱ्या एका साधकानं त्यांनाच एकदा विचारलं, महाराज माझे होऊन रहा याचा भावार्थ तरी काय? त्यावर श्री महाराज बोलले, मी म्हणजे भगवंत, त्याचं होणं म्हणजे त्याला शरण जाणं, म्हणजे मनानं त्यास अर्पण होणं. अर्पण होणं म्हणजे त्याच्या इच्छेमध्ये आपली इच्छा मिसळून टाकणं. इच्छा मिसळणं म्हणजे आपल्या जीवनाचे ते सूत्रधार आहेत असं मानणं. त्यासाठी त्यांना आवडतं तसं वागावं, प्रपंचात आपलं कर्तव्य करावं आणि नामस्मरण करावं, हे त्यांना आवडतं. ही होती आठवण क्रमांक 219. आता ऐकूया आठवण क्रमांक 220. सुनेची निवड. एका भक्ताच्या एकुलत्या एका सुशिक्षित मुलाला उत्तम नोकरी लागली. त्याचं लग्न करायचं होतं. त्या भक्तानं श्री महाराजांना विचारलं, मला लग्नाच्या बाबतीत काही अनुभव नाही, सून कशी निवडावी ते सांगा.
श्री महाराज म्हणाले, जी मुलगी तुम्हा तिघांनाही पाहिल्याबरोबर आवडेल ती करावी, तिथं उगीच चिकित्सा करू नये. हे सांगून श्री महाराज पुढे म्हणाले, माझ्या मते मुलीच्या लग्नापेक्षा मुलाचं लग्न कठीण असतं. मुलीच्या लग्नाचा परिणाम तिच्या सासरकडे होतो, मुलाच्या लग्नाचा परिणाम आपल्या घरी होतो. मी दुसऱ्याची सोय करावी, पाहावी अशा भावनेनं घरात प्रत्येकजण वागला तर घरात समाधान नांदेल. तसंच वडील माणसांनी वडीलपणानं वागावं आणि लहानांनी लहानपणानं मोकळेपणानं राहावं. मग गैरसमज होण्याला वाव कुठे राहील? ही होती आठवण क्रमांक 220. आता ऐकूया आठवण क्रमांक 221, अजपाजप. एक डॉक्टर म्हणाले, महाराज, मी अजपाजपाचा अभ्यास करू का? तो जप कसा चालतो? यावर श्री महाराज म्हणाले, अजपाजप करायचा नसतो, तो होत असतो. संत अजपाजपात असतात. शरीरामध्ये विनासायास रक्त सारखं फिरतं ना, तसा अजपाजप चालतो. सबंध शरीरभर जप चालतो. ही होती आठवण क्रमांक 221. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.